Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं Vishwa 24 News चॅनलमध्ये. सराफ व्यावसायिकाला लुटणारे तीन दरोडेखोर गजाआड. माननीय पोलीस अधीक्षक श्री रितू खोकर, अपर पोलीस अधीक्षक श्री शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री विनोद इजपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कसार, सचिन खटके, अमोल मोरे पोह 327, जानराव पोह 1003, वाघमारे पोह 530, निंबाळकर पोह 1431, गादेकर पोह 397, राठोड पोह 576, पठाण पोह 289, काझी पोह 929, अवताडे पोना 1631, ढगारे चालक पोह 37, घुगे पोह 1248, अरब पोह बोईनवाड पोह 539, डोंगरे. जलद प्रतिसाद पथकाने पोपनी बहुरे पथक व दंगल नियंत्रण पथकाच्या दोन्ही पथकाचे अंमलदार असे पोलीस ठाणे परांडा गुरण 188/2025, कलम 309 उपकलम 3 उपकलम 5 भारतीय न्यायसंहितामधील संशयित आरोपी बारलोणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे असल्याची माहिती मिळाल्यावरून पथकाने नमूद ठिकाणी जाऊन त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव संतोष विनायक गुंजाळ, वय 40 वर्ष, राहणार बारलोणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर असे सांगितले. त्यास नमूद गुन्ह्यासंदर्भात विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिली. त्यास अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा मी व माझे इतर 5 इसमांनी केला असल्याचे कबूल केले. त्यावर पथकाने परांडा येथील राजू सिद्धू शिंदे, राहणार परांडा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव यांचे घरी समतानगर झोपडपट्टी कुर्डवाडी रोड येथील घरी गेले असता सदर ठिकाणी एक इसम मिळून आल्याने त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव राजू सिद्धू शिंदे, वय 40 वर्ष, राहणार परांडा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव असे सांगितले. त्यास नमूद गुन्ह्यासंदर्भात विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीचे उत्तरे दिली. त्यास अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असते त्याने सदरचा गुन्हा मी व माझे इतर साथीदार यांनी केला असल्याचे कबूल केले.
पथकाने दोन पंचासमक्ष आरोपी नामे संतोष विनायक गुंजाळ, वय 40 वर्षे, राहणार बारलोणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, सर्जेराव सखाराम डिकोळे, वय 46 वर्ष, राहणार लवळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, राजू सिंधू शिंदे, वय 40 वर्षे, राहणार परांडा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून नमूद गुन्ह्यातील एक मोटरसायकल व सोन्याचे दागिने, रोख रक्कम 23,500 असे एकूण 1,97,670 रुपये किमतीचे माल जप्त करून पुढील कार्यवाही कामी गुन्ह्यातील मुद्देमालासह आरोपीस परांडा पोलिसांच्या ताब्यात दिले. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर व माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार, सचिन खटके, अमोल मोरे, पोह 327 जानराव, पोह 1003 वाघमारे, पोह 530 निंबाळकर, पोह 1431 गादेकर, पोह 397 राठोड, पोह 576 पठाण, पोह 589 काझी, पोह 929 अवताडे, पुणा 1631 ढगारे, चालक पोह 37 घुगे, पोह 1248 अरब, पो अ बोईनवाड, जलद प्रतिसाद पथकाचे पोउपनी बहुरे पथक व दंगल नियंत्रक पथकाच्या दोन्ही पथकाचे अंमलदार यांच्या पथकाने केली आहे. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.